शेतकरी मित्रांनो, आज चाळीस दिवसाला पूर्ण झालेले आहेत रोप लावून आणि बघू शकता अतिशय अतिशय भारी अशी सेटिंग आहे तिची याची सुरू आहे. एका एका झाडाला पाच सहा पाच सहा सेटिंग आहे बघा. प्रत्येक फाट्याला दोन सेटिंग आहे. चार चार पाच पाच फूट वेला निघालेली आहेत. बघू शकताय बघा. हायटेक सीडची सुलतान व्हरायटी. इतके दिवस मधमाशी येत नव्हती, प्रॉब्लेम येत होता, पण आता मधमाशी फिरकताना इथं आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे मनामध्ये जे टेन्शन होतं की मधमाशी आहे की नाही, येते की नाही, तर हे आता टेन्शन दूर झालं आहे आपले. बघू शकता इथं बायोर तीनशे तीनचा स्प्रे घेतला आपण याच्यामध्ये आणि परफेक्ट व्हायरस क्लीनर अतिशय सुगंधित आहे ते, त्याच्या वासामुळं सुद्धा आकर्षित झाली असं आपलं म्हणणं आहे मधमाशी. बघू शकता सेटिंग जबरदस्त सेटिंग आहे. एका झाडाला दोन ते तीन जरी आपल्या फळं टिकली तर इथं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला होईल अशी अपेक्षा आहे. चाळीस ते चाळीस दिवसामध्ये पूर्ण अंतर याचं पॅक झालेले आहे. कॅनॉपी बघू बघू शकता इथं आपण. आणि कुठेही प्लॉटवर आपल्या डावणी किंवा मररोग, डावणी, भुरी, करपा, मररोग ही कुठेही तुम्हाला झाडं असे दिसणार नाहीत. डावणी, भुरी, करपा ह्याच्यासाठी आपण आमिस्टॉर टॉप वापरलेलं आहे. त्याच्या अगोदर आपण लस्टर धानुका कंपनीचं ते घे घेतलेलं आहे. आणि आपण मररोग विल्टिंगसाठी आपण ट्रायकोडर्मा आणि ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास बायोसंजीवनी म्हणून येते निर्मल कंपनीचं, ते घेतलेले. आणि ह्याला आता ग्रेड तेरा चाळीस तेरा सुरू करायचं. आपण कॅल्शियम बोरॉन फक्त दिलं याला, त्याच्या अगोदर थोडंसं एकोणीस एकोणीस आणि थोडंसं बारा एकसष्ट झिरो. त्याच्यानंतर आपण आता तेरा चाळीस तेरा ही दीड एकर क्षेत्र आहे, याला पाच किलो आपण देणार आहेत फक्त.
आता बऱ्याचशा शेतकऱ्याचं समस्या आहेत, प्लॉटमध्ये मधमाशी नाही, बरेचसे शेतकरी म्हणत आहेत, पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो. टेम्परेचर आता वाढलेले आहे आणि ज्यावेळेस संपूर्ण अशी फुलं लागतात आपल्या वेलीला त्यावेळेस मधमाशीला बोलवायची गरज नाही, मधमाशी ॲटोमॅटिकली येणार, कारण तिचंही तिलाही पोट भरायसाठी फिरावंच लागणार आहे. त्याच्यामुळं काही एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. मधमाशी प्लॉटवर तुमच्या येणार म्हणजे येणार. इतके दिवस मलासुद्धा तोच त्रास होता, पण आता मधमाशी फिरताना दिसत आहे बघा. साधं मोळ आपलं गावरान मोळ, साधं मोळ जे असते तर त्याची मा माशी जी बारीक आहे ते आपल्या नजरे सहसा पडत नाही आणि लांबून दिसत नाही. आणि आग्या मोळ जी आहे त्याची ठोकर माशी असल्यामुळं आपल्याला लांबून ती फिरताना दिसते, पण तुम्ही जवळून जाऊन निरीक्षण जर केलं तर मधमाशी तुम्हाला दिसणार. इथं दिसतं, कॅमेऱ्यामध्ये दिसतं इथं बघा मधमाशी.